अंधारातून प्रकाश शोधणाऱ्याची ही कहाणी आहे, जिथे प्रत्येक पडझड ही नव्या उभारीची सुरुवात ठरली. संकट, अपयश आणि संघर्ष यांच्या वाटेवर चालत त्यांनी कधीच थांबायचं ठरवलं नाही आणि शेवटी आपल्या जिद्दीने आणि सेवाभावाने त्यांनी सिद्ध केलं की खऱ्या अर्थाने यश म्हणजे माणुसकीची सेवा. हीच प्रेरणादायी वाटचाल आहे डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या जीवनाची. राष्ट्रीय संरक्षणाच्या दृष्टीने सियाचीन हॉस्पिटल म्हणजेच पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांनी उभारलेले भव्य उदात्त कार्य. जनहिताची जपणूक करण्याची उज्ज्वल परंपरा जपत डॉक्टर जाधव यांनी राष्ट्रीय एकात्मतेचे हे भव्य स्मारक उभे करून भारतीय पत्रकारितेच्या क्षेत्रासमोर वेगळा आदर्श ठेवलाय. डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची कहाणी म्हणजे एका सामान्य माणसाच्या असामान्य प्रवासाची प्रेरणादायी गाथा आहे. ग्रामीण भागातून आलेले हे व्यक्तिमत्व केवळ वैद्यकीय क्षेत्रात नव्हे तर सामाजिक सेवेतही अतुलनीय ठरले. लहानपणीच त्यांनी लोकांची वेदना पाहिली आणि ठरवलं, माणसाचं दुःख कमी करायचं. हीच भावना त्यांच्या आयुष्याचं ध्येय बनली. संघर्षांनी, अभावांनी आणि अडथळ्यांनी त्यांचा मार्ग अनेकदा रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी प्रत्येक आव्हानाला सामोरं जात आपल्या कार्यातून समाजाला नवी दिशा दिली. डॉक्टर जाधव यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे सियाचीन हॉस्पिटल उभारण्याचं स्वप्न साकार करणं. हिमालयाच्या अत्यंत कठीण वातावरणात जिथे सैनिक आपल्या जीवावर उदार होऊन देशाचं रक्षण करतात, तिथे आरोग्य सेवेची व्यवस्था उभी करणं हे अशक्य वाटणारं काम होतं, पण त्यांच्या चिकाटीने आणि निर्धारानं ते शक्य केलं. आज सियाचीन हॉस्पिटल हे त्यांच्या सेवाभावाचं आणि राष्ट्रभक्तीचं जिवंत उदाहरण ठरलंय. फक्त वैद्यकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक आणि न्यायव्यवस्थेच्या कामातही त्यांनी मोलाचं योगदान दिलंय. सर्किट बेंच लढ्यातील त्यांची भूमिका, समाजातील दुर्बल घटकांसाठी त्यांनी केलेला संघर्ष आणि अनेक संस्थांमधून दिलेली प्रेरणा यामुळे ते लोकहितैषी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पण त्यांच्या मते हा पुरस्कार केवळ त्यांचा नाही, तर प्रत्येक त्या व्यक्तीचा आहे ज्याने समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याचं स्वप्न पाहिलंय. डॉक्टर प्रतापसिंह जाधव हे केवळ डॉक्टर नाहीत, ते सेवाभाव, धैर्य आणि माणुसकीचं मूर्तिमंत प्रतीक आहेत. त्यांचा प्रवास सांगतो की परिस्थिती कितीही कठीण असो, जर हेतू शुद्ध आणि प्रयत्न